राजा आणि दोन भिकारी. एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा राहत होता. राजा दररोज नगराचा, जंगलाचा फेरफटका मारायला जायचा. तेव्हा रस्त्यातच मंदिर लागत असे आणि राजा देखील आवर्जून मंदिरात जात असे. परंतु जेव्हा जेव्हा राजा मंदिरात जायचा तेव्हा त्याला मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन भिकारी बसलेले दिसायचे. एक भिकारी डावीकडे तर दुसरा भिकारी उजव्या बाजूला बसलेला असायचा. जेव्हा राजा मंदिरात जात असे तेव्हा राजाला पाहून उजवीकडे बसलेला भिकारी म्हणायचा, हे देवा, तू राजाला खूप काही दिले आहेस, तसेच मलाही दे. तर डावीकडे बसलेला भिकारी म्हणायचा की हे राजा, देवाने तुला खूप काही दिले आहे, मलाही काहीतरी दे. एके दिवशी राजा मंदिरात जात होता तेव्हा ते दोन भिकारी आपापसात वाद घालत होते. उजव्या बाजूला बसलेला भिकारी डाव्या बाजूच्या भिकाऱ्याला म्हणत होता की भाऊ, देवाकडे मागणी करा, तोच आपलं ऐकणार, राजाकडे कशाला काही मागता? तर डाव्या बाजूच्या भिकाऱ्याला त्याच्या अशा बोलण्याचा राग आला. डाव्या बाजूचा भिकारी उजव्या बाजूच्या भिकाऱ्याला म्हणाला की राजाच आपल्याला देणार आहे, देव वगैरे काहीही देणार नाही. हे सर्व बोलणे राजा ऐकत होता. हे ऐकल्यानंतर राजा जेव्हा राजवाड्यात पोहोचला तेव्हा त्याने आपल्या मंत्र्याला बोलावून सांगितले की मंदिराच्या उजव्या बाजूला बसलेला भिकारी नेहमी देवाकडे मदत मागतो, तर देव त्याला देईल, त्याला माझ्या मदतीची गरज नाही. परंतु जो डावीकडे बसलेला भिकारी असतो तो नेहमी माझी विनवणी करतो, माझ्याकडे काही ना काही मदतीची याचना करतो, म्हणून मला त्याला काहीतरी द्यायचे आहे. मग त्याने मंत्र्याला हुकूम दिला की मोठे भांडे घ्या आणि त्याच्या तळाशी सोन्याची नाणी भरा आणि त्याच्यावर तांदळाची खीर टाकून भांडे भरा आणि ते भांडे डावीकडे बसलेल्या भिकाऱ्याला द्या, जो नेहमी मला विचारतो, माझी विनवणी करतो आणि माझ्याकडे मदतीची याचना करतो. मंत्र्यांनीही तेच केले. डावीकडे बसलेल्या भिकाऱ्याला सोन्याची नाणी टाकून तांदळाच्या खिरीचे भरलेले भांडे दिले.
भिकाऱ्याने जेव्हा खीर पाहिली तेव्हा तो मजेने खाऊ लागला आणि दुसऱ्या भिकाऱ्याकडे पाहत त्याला म्हणाला की तू नेहमी म्हणतोस ना की देव देईल, पण बघ आज मला हे मिळाले आहे कारण मी राजाकडे मदतीची याचना केली. आता समजलं का? थोड्या वेळाने जेव्हा भिकाऱ्याचे पोट भरले तेव्हा त्याने उरलेली खीर उजव्या बाजूच्या भिकाऱ्याला दिली. हे घे, तू पण खा. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजा मंदिरात आला तेव्हा त्याने पाहिले की डाव्या बाजूचा भिकारी अजूनही तिथेच बसला आहे आणि जो उजवीकडे बसायचा तो गायब झाला. राजाला धक्का बसला आणि त्याला विचारले, तुम्हाला तांदळाची खीर भरलेली भांडे मिळाले नाही का? मग भिकाऱ्याने उत्तर दिले की होय, मी ती खीर खाल्ली, खूप चवदार होती. मग राजाने विचारले की त्यानंतर तू त्या भांड्याचे काय केलेस? मग भिकाऱ्याने उत्तर दिले की जेव्हा माझे पोट भरले तेव्हा मी ते भांडे इथे बसलेल्या दुसऱ्या भिकाऱ्याला दिले, कारण तो मूर्ख नेहमी म्हणायचा की देव देईल, म्हणून मी त्याला ते भांडे दिले आणि त्याला राजाच्या दयेबद्दल सांगितले. आणि त्यानंतर मात्र राजाला सर्व काही समजले आणि राजा हसला आणि त्याने विचार केला की नक्कीच देवानेच त्याला दिले आहे. अशाच नवनवीन कथा, पौराणिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.